अं, तुझो व्हिडिओ आता टाकूया मा.
होय.
खंय टाकू?
याच्या इंस्टाग्रामवर.
आणि ती पोरा ती तुटली तर?
बंद कर. काय बडबडत राहतो. बंद कर रे, व्हिडिओ बंद कर.
ये आधी होय ये, राजा नको असं पोरासारखं कशाक लागतं ये.
बंद कर रे. लाजलो नाही आम्ही.
हा मग काय झाला?
व्हिडिओ बंद कर. काय नाही रे.
किती पोरा होती ती सांग आधी.
नाही.
हा.
नाही परत.
तर हे गाईज, बऱ्याच दिवसांनी आज आमका सुहान गावलो असं आणि सुहान बरोबर आपण Malvani Gajali मारूया. काय सुहान, कसो असं?
बरोबर.
अं, खूप दिवसांनी तू वेंगुर्ल्यात दिसतंय, तर अं, काय ब- कसं वाटतं वेंगुर्ला?
वेंगुर्ल्यात मस्त वाटतं. म्हणजे माझी एक पहिली एक ओळख हा. तसं म्हणजे सायकल चालवणे संपूर्ण वेंगुर्ल्यात मी आम्ही गाठलो. म्हणजे विषय कसा, विषय जर बघूक गेलो तर वेंगुर्ला ह्या जा असा शहर असा सिटी. तर मी आता वय वर्ष माझं सुहान नाही कसं वय वर्ष सतरा, मोठेपण असा नाही, पण सांगूक जर गेला तर माझी सायकल आहे. सायकल मी दहा हजाराक सध्या घेतलेली आहे, ते उभी आहे. तर ते लोक आता मी सांगतो माका संपूर्ण वेंगुर्ला वळखता. म्हणजे कसो तर खंयच्या जिवार, तर माझो अभ्यास एक बरो हा, म्हणजे क्रिकेट मोठेपण असं न्हय, पण एक सांगतो क्रिकेट बरो हा, चांगलो हा, म्हणजे उत्कृष्ट हा, सगळ्या प्रकारचे शॉट, त्याच्यानंतर अभ्यास हा. आणि माझी सायकल ही संपूर्ण वेंगुर्ल्यात दहावीपर्यंत माझ्यासारखी सायकल आजपर्यंत कोण चालवू शकलो नाही आणि बनाचो नाही कोण. पण एक व्यक्तिमत्व आपलं सांगतो. वय वर्ष माझं सतरा, पण जवळपास आज मी वे मी वेंगुर्ल्यात जवळपास शंभर किलोमीटर सायकल चालवलेली आहे. मोठं पण नाही सांगते, शंभर किलोमीटर मी सायकल आणि जवळपास मी चाळीसच्या स्पीडात मी माझी सायकल चालवतो. क्रिकेटचं जर सांगू गेला तर दहावीपर्यंत माझं नाव गाजलेलं अंडरममध्ये, ओरममध्ये थोडाफार गाजला आणि सायकलीच्या बाबतीत. आणि अभ्यासमध्ये थोडंफार म्हणजे जनरल नॉलेजचं बादशाह. आणि देवाची आवड आमका. सातेरी मंदिरमध्ये आम्ही दररोज आरती घेतो. कसं तर देव आपल्या प्रसन्न होता सगळा असा. तर विषय कसा, आम्ही आता मी जवळपास मी मालवणात कामाक होता, आता मी खूप दिवसांनी येलो. तेजस काळसेकर हे आमच्या जवळचो. तेजस काळसेकर म्हणजे केऊस काळवी बंदर एक म्हणजे एक फे फेमस मुलगो, इंस्टाग्रामचो एक बादशाह एक म्हटलं. म्हणजे कसं सहाशे पोस्ट होते त्याची. आणि तेजस काळसेकर ह्यो माझ्या हेचो झील म्हणजे तिकडलो मा केऊस काळवी बंदर ज मा- ज- जणू काही म्हणजे अर्थात तुम्ही म्हटलात काका तुझी लातेचं म्हणून घ्या. तर असं विषय आहे. आणि आता मी वेंगुर्ला येतो, वय वर्ष सतरा. आता हे आमचे जयेश परब हे यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याने एक व्हिडिओ घेतलो. लाईक करा, सबस्क्राईब करा और घंटा बजाना मत भूलो. बंद कर बरं यूट्यूब चॅनल बंद करा. कर. चला नमस्कार, येतो मी आता. बंद कर मध्ये. आता मला घरला जायचं आहे, म्हणजे आईवडिलांना मी सांगून इथे आरतीला आलो आहे. आता माझी वेळ झाली आहे घरात जाण्यासाठी, तो मी निघतो आहे.
सुहान, अं, आता क्रिकेटमध्ये कोणाचं नाव गाजता सध्या?
सध्या क्रिकेटमध्ये आमचं जर महाराष्ट्रात बघायला गेलं कृष्णा सातपुते, सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघायला गेलं तर महालक्ष्मी देवबागचा एक एक अष्टपैलू खेळाडू दर्शन बांदेकर, ज्याचं सुनील गावस्कर स्टेडियममध्ये सहा चेंडूमध्ये पाच षटकार शेवटच्या चेंडूला ज्यांनी सन्मान दिला तोच खेळाडू आपल्या सिंधुदुर्गात गाजतोय, तो म्हणजे दर्शन बांदेकर. आणि महाराष्ट्रात कृष्णा सातपुते हेलिकॉप्टर शॉट सगळ्या प्रकारचे. आणि सध्या सिंधुदुर्गात, वेंगुर्ल्यात कोण गातोय सध्या मला माहिती नाही, पण सिंधुदुर्गात जर बघायला गेलं तर दर्शन बांदेकर एक महालक्ष्मी देवबागचा एक उत्कृष्ट उत्कृष्ट खेळाडू जवळपास म्हणजे आज गातोय की सा म्हणजे समीर
आणि आणि अंडरआर्म क्रिकेटमध्ये कोणाचं नाव असं?
अंडरआर्म क्रिकेटमध्ये आता परबवाड्याचा माझा नको.
तुझा तुझा तुझाच मारे.
अंडर अंडरमध्ये जर बघायला गेलं तर वेंगुर्ला दहावीपर्यंत सुहान ज्ञानदेव कोचेकर म्हणजे स्वतः मी म्हणजे मोठे पण नाही, स्वतः मी आता गाजतो आहे सध्या म्हणजे अंडरमध्ये. आणि ओरममध्ये जर बघायला गेलं आकाश राणे म्हणून एक आहे, बारावीत काहीतरी आहे, मठ कणकेवाडी. आणि अंडरमध्ये मी सध्या गाजतो आहे. मोठे पण असा विषय नाही, पण एक तुम्हाला आता तुम्ही व्हिडिओ घेताय म्हणून तुम्हाला सांगतो एक आपली ओळख. आणि सायकल चालवण्याच्या बाबतीत मी सांगतो अजूनपर्यंत वेंगुर्ल्यात मला कोणी पाठी काढलं नाही. अभ्यासात पण अजूनपर्यंत वर्गात मला कोणी तसं काढलं आहे म्हणजे दोन नंबरला मी आहे. आणि मी सांगतो क्रिकेटमध्ये आयुष्यात कोण काढू शकत नाही दहावीपर्यंत. एक म्हणजे विचार एक सांगतो तुम्हाला.
अं, सुहान तुझा मूळ गाव खयचा?
मोचेमाड.
मोचे माडा खयचा देवस्थान असा?
गिरोबा करंडे खोल, हो त्याच्यानंतर जय हनुमान.
अं, मग तू जातय काय नाही गिरोबा?
होय म्हणजे महाशिवरात्री, चतुर्थी, गणेश चतुर्थी, दिवाळी आमचे काही सण उत्सव ते चाली परंपरानुसार करूला पाहिजे, करायला पाहिजे.
आणि आता वेंगुर्ल्यात काय करतोय तू?
वेंगुर्ल्यात सध्या आम्ही काम करतो आहे, शिकतो आहे आम्ही अकरावीला आहे, खर्डेकर कॉलेजला आहे.
आणि हॉटेल मायबोलीत तू काय करीत असतं?
हॉटेल मायबोली म्हणजे मी सांगतो आता वेंगुर्ल्यात मला चार वर्ष आली. हॉटेल गजाली, हॉटेल मायबोली, हॉटेल लिंबशी म्हणजे तीन प्रकारची मोठी हॉटेलं जी वेंगुर्ल्यात सध्या गाजतात. तर तिन्ही हॉटेलमध्ये मी थोडासा एक्सपिरियन्स म्हणजे जवळपास एक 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 महिना काम केलं आणि जवळपास मी आज पंचवीस हजार म्हणजे जवळपास पन्नास हजारचा मालक आहे, म्हणजे कमवले तीन हॉटेलमध्ये. सांगायचा उद्देश एवढा, मोचेमाडमध्ये मला काहीच मिळत नव्हतं. बाबा ओरडत होते आणि सांगत होते कामाला जा. तर स्वतःच्या पायावर कसं आहे बाबा, उद्या सकाळी काय झालं तर आपल्याला स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकायला पाहिजे. म्हणून तर मी एक मनात निश्चय ठरवला, वेंगुर्ला हे शहर आहे, कुठेतरी काम मिळणार. तर गजालीत दोन महिने केले आणि दहा हजार कमवले. मी जवळपास मी सांगतोय तुम्हाला मायबोली हॉटेलमध्ये पाच हजार रुपये कमवले, लिंबस हॉटेलमध्ये पा आणि सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की म्हणजे आता मी सातेरी मंदिरमध्ये दररोज येतो. प्रामाणिक चार नंबर मी आता बोलतो आहे. विषय कसा आहे, सातेरी मंदिरमध्ये मी दररोज आरतीला येतो, कारण सातेरी देवी ही मला पावते. म्हणजे विषय तो मी एक सांगतो आहे आमचं खरंच वे सातेरी देवी मला पावते. म्हणजे दररोज मी आता सात वाजता हजर जातो. आता जवळपास दोन वर्ष मी आलो नाही, म्हणून ते दोन वर्षांनी मग जवळपास मी आता सा तीनशे सहाशे सातशे आठशे दिवसांनी मी जवळपास मी सातेरी मंदिरमध्ये आलेलो आहे. आठशे दिवसाच्या अगोदर मी जे काय वेंगुर्ला गाजवला आहे, मी तो वेंगुर्ल्यात असा कुठला मुलगा नसेल किंवा तेजस काळसेकरच्या लेवलला आपण मी आलेलो आहे. आणि सध्या जर माझ्याकडे मोबाईल आहे, पण कसं विषय कसा आहे, आता मी आठशे दिवसांनी मी इकडे आलो आहे देवाच्या ह्याच्यासाठी. तर तेजस काळसेकर हा केऊस कालीबंदर, त्याचे सहाशे पोस्ट आहे, चौदा हजार फॉलोअर्स आहे, ते असून द्या, आमचा काही विषय नाही. पण ते आपलं हातेचा माझा मुलगा हे आहे. आणि वेंगुर्ल्यात सध्या आम्ही गाजतो म्हणजे दहावी सुहान ज्ञानदेव कोचेकर, वय वर्ष सतरा, गाव मोचेमाड.
आज किती पेढे खाले देवळात खरा सांग.
मी दोन पेढे खाले.
आणि केळी किती चोरलं?
केळी एक एक केळी.
आणि मंथन परबला तू ओळख?
म्हणजे सांगण्याचा उद्देश कसा आहे, विषय कसा आहे माहिती, प्रामाणिक जर चार नंबर बोलायला गेले ना, दोन पेढे आणि एक केळी खाली. आता माझा घरला जायचा वेळ झालेला आहे, आता मी निघणार आहे.